आमच्याकडे कल्याण पूर्व सुद्धा आहे डिंगोली सुद्धा आहे मुरबाड सुद्धा आहे हे माझ्या अख्ख्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत कर आहे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव आणि मराठा क्रांती मोर्चाचे आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रांदवे उर्फ उल्हास रांदवे यांनी आज विश्वनाथ डोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना भगवा जत घेऊन आम्ही त्यांच्या शिवसेनेत या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंजवीच्या नावाने आम्ही काय झटका का देत नाहीये मामा रंजवे हे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे आणि त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाहीये पण भारतीय जनता पक्षाचे कल्याणचे स्थानिक नेते, नेते देता। ते स्वतःला नेते समजून घेतात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला विश्वास धेव यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाची निवडणूक लढवली आणि युती धम्म पाळला नाही हे युती धम्म पाळलं नसल्यामुळे यावेळी सुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे, भारती पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत अनेक प्रकारचे काम करत आहेत आणि धर्म न पाहता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी ही त्यांनी जोरदस्तपणे या ठिकाणी चालू केलेली आहे ते वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या या निमित्तानेच आज या ठिकाणी मामारेच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे नवेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे जर पाठीमागून सुद्धा बघण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही बनकुरे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथं थांबवलं था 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 पाहिजे अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न ठिकाणी लढत लढणार आहे अशा पद्धती भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जर पाठीमागून सुरुवात करण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली तथापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही पण कुरे सुरू आहे तसं आहे मागच्या वेळीचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि दोन हजार एकोणीस साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे तर आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्व इस्टेट त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब भावाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना इशारा देतोय की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा जय हिंद जय महाराष्ट्र कल्याणचे सैनिक सण करण्याना याचा अर्थ या ठिकाणी बंडखोरी झाली आमच्याकडे कल्याण पूर्व सुद्धा आहे डोंबिली सुद्धा आहे मुरबाड सुद्धा आहे हे माझ्या अखत्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या या ठिकाणी सुद्धा बंडखोरी होऊ शकते हा సుఖ విషారా వాటి కడుమిటన్నారు